नमस्कार, आज आपण बनवत आहोत कुळथाचे शेंगोळे.
कुळथाचे पीठ, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि चवीनुसार मीठ हे सर्व साहित्य वापरून आपल्याला आज कुळथाचे शेंगोळे बनवायचे आहेत.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची. आपल्याला जसे तिखट आवडत असेल त्याप्रमाणे मिरचीचे प्रमाण घ्यायचे. अशा भरपूर मिरच्या घेऊन त्यामध्ये लसूणही भरपूर टाकावे, म्हणजे कुळथाच्या शेंगोळ्यांना चांगली चव येते. त्यामध्ये थोडे जिरेही टाकावे आणि चवीनुसार आपल्याला हवे तसे मीठ टाकावे आणि हे सर्व जिन्नस एकत्र बारीक करून घ्यावे. थोडे जाडसरच करावे. आणि आता एका परातीमध्ये आपल्याला हे कुळथाचे पीठ घ्यायचे आहे आणि ह्या कुळथाच्या पिठामध्ये आपल्याला ते केलेले वाटण टाकून पाणी लावून ते चांगले मळून घ्यायचे आहे. हे कुळथाचे शेंगोळे आहे, हे थं थंडीच्या दिवसांमध्येच खातात, कारण थंडीच्या दिवसांमध्ये ते आपल्याला आपल्या शरीराला ऊर्जा देतात. त्यामुळे थंडीमध्ये हे कुळथाचे शे पिठाचे पदार्थ खाणे हे चांगले असते, कारण कुळथामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, प्रथिने जास्त असतात, ते अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाणही भरपूर असते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये हे खाणे चांगले असते, शरीराला पोषणही देतात आणि वजन नियंत्रणात ठेवण्याचेही काम हे कुळथाचे पदार्थ करतात. त्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये कुळथाचे पदार्थ आवर्जून खावे. कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करते आणि गुड कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही वाढवते. त्यामुळे ह्या शेंगोळ्यांचा आपल्या शरीराच्या आहारामध्ये समावेश नेहमी असावा. रक्त शुद्ध करण्याचेही काम हे कुळथाचे पिठाचे पदार्थ यापासून होत असते. त्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून हे पदार्थ खावेत. याने रोगप्रतिकारक शक्तीही चांगली वाढते आणि आपल्याला ते शरीरासाठी चांगले असते. परंतु ज्यांना बी पीचा त्रास आहे किंवा ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे अशा लोकांनी कुळीथ खाणे टाळावे किंवा कुळथाचे पदार्थ खाणे टाळावे. कुळथाचे सूपही फार सुंदर होते बरं का. हे बघा, अशा पद्धतीने आता हे असे पोलपाटाला तेल लावून चांगले हे करून घ्यायचे आणि आता असे त्याच्या वळकुट्या बनवून घेतल्यानंतर त्या सर्व आपल्याला छान पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ते करायचे आहे. कुळथाचे सूपही फारच सुंदर लागते. आपण त्याचीही रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. बघा, एका पातेल्यामध्ये असे तेल घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जिरे आणि हिंगाची फोडणी करायची आणि आपण केलेले हिरव्या मिरचीचे वाटण आहे किंवा थोडा लसूण ठेचून त्यात टाकायचा आणि त्यामध्ये भरपूर असे पाणी टाकायचे आणि त्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची.
हे बघा, हे अशा पद्धतीने फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ओतायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने फारच पौष्टिक लागतात कुळथाचे शेंगोळे. आता ह्या पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायची. इतका सुंदर सुवास येतोय त्या लसणाच्या फोडणीचा. वा वा वा, अप्रतिमच. हे बघा, अशा पद्धतीने सर्व शेंगोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे शेंगोळे सर्व ते उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपल्याला एक एक करून असे सोडायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने टाकल्यानंतर ते पूर्णपणे पाण्यामध्ये उकडले जातात आणि त्या शेंगोळ्यांचा वासही अप्रतिम येतोय. इतके सुंदर लागतात ते, बापरे बाप. बघा, अशा पद्धतीने हे चांगले आता शिजले गेलेले आहेत. हे असे हे गरम पाणीही याचे पिलेले चांगले असते बरं का, कारण हे कुळथाचे जे सूप आहे, सूप म्हणूया किंवा शेंगुळ्यांमध्ये जे आहे ते पाणी, हे ही चवीला फारच अप्रतिम लागते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हे एकदा करूनच बघा. हे बघा, आता असे आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि हे आता आपण सगळ्यांना सर्व करणार आहोत. बघा, ही कुळथाच्या शेंगोळ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडलीच तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आता लवकरच भेटूया आपल्या पुढील रेसिपीमध्ये. चला तर मग, गुड बाय.